1980 ते 2000पर्यंत दस्तऐवज नोंदणी केलेल्या नोंदणीधारकांना भराव्या लागणाऱ्या जादा नोंदणी कराच्या रकमेत सवलत मिळावी यासाठी शासनानं सुरू केलेल्या मुद्रांक शुल्क विभागाच्या मुद्रांक शुल्क अभय योजनेचा लाभ हातकणंगले तालुक्यातील दस्त नोंदणीधारकांनी घ्यावा, असं आवाहन हातकणंगले दुय्यम निबंधक दिलीपकुमार काळे यांनी केलं आहे. महसूल व वन विभागानं काढलेल्या 7 डिसेंबर 2023च्या आदेशान्वये शासनाच्या या अभय योजनेअंतर्गत सन 1980 ते 2000 अखेर दस्त नोंदणी केलेल्या तालुक्यातील दस्तधारकांना 1 रुपयापासून ते 1 लाख मुद्रांक कर भरावे लागणाऱ्या जवळपास 28 दस्त नोंदणीधारकांना कर भरावा लागणारा कर 100% माफ होणार आहे. तर याच काळातील दस्तधारकांना 1 लाखापेक्षा जास्त कर भरावा लागणाऱ्या जवळपास 29 नोंदणीधारकांना 50% करात सवलत मिळणार आहे. तसेच जानेवारी 2001 ते 31 डिसेंबर 2020 अखेर नोंदणी केलेले दस्त नोंदणीधारकांना 1 रुपये ते 25 कोटी मुद्रांक शुल्क भरावे लागणाऱ्या धारकांना 25% कर माफ होणार असून 75% भरावा लागणार आहे. तर यात लागू असलेल्या दंडाच्या रकमेत पहिल्या टप्प्यात 90% सवलत मिळणार आहे, तर दुसऱ्या टप्प्यात 20% सवलत मिळणार असून 80% कर भरावा लागणार असल्याची माहिती काळे यांनी दिली आहे. या योजनेचा पहिला टप्पा 1 डिसेंबर 2023 ते 31 जानेवारी 2024, दुसरा टप्पा 1 फेब्रुवारी 2024 ते 31 मार्च 2024 अखेर ही योजना नोंदणीकृत व अनोंदणीकृत दस्तऐवजासाठी लागू आहे. हातकणंगले दुय्यम निबंधक कार्यालयाच्या हद्दीतील समाविष्ट असलेल्या दस्त नोंदणीधारकांनी अभय योजनेमध्ये आपले दस्त समाविष्ट करून या अभय योजनेचा लाभ घ्यावा. तसेच यासंबंधी काही अडचणी असल्यास दुय्यम निबंधक कार्यालय हातकणंगले येथे संपर्क साधावा, असं आवाहन हातकणंगले दुय्यम निबंधक दिलीपकुमार काळे यांनी केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.